कल्याणच्या पटेल मार्टमध्ये मराठी बोलण्यावरून वाद. मराठी बोलायची सक्ती आहे का? महिला कर्मचाऱ्याची सामाजिक कार्यकर्त्याला अरेरावी. पंधरा ऑक्टोबरपर्यंत मराठी न आल्यास दुकानातून खरेदी न करण्याचे करणार आवाहन. कल्याण पश्चिमेतील पटेल आर मार्टमध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकाने तेथील महिला कर्मचारीकडे एका वस्तूसंदर्भात विचारणा केली असता या तरुणीने हिंदीतून उत्तर दिले. याबाबत ग्राहकाने तुम्हाला मराठी बोलता येत नाही का, असा सवाल केला असता या तरुणीने मराठी बोलता आले नाही तर काय फरक पडतो, असे उत्तर ग्राहक सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांना दिले. यानंतर घाणेकर यांनी थेट तेथील व्यवस्थापकांकडे सदर तरुणीची तक्रार केल्यानंतर व्यवस्थापकांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. अमराठी तरुणीकडून मराठीचा अपमान झाल्याबद्दल ग्राहक घाणेकरांच्या तक्रारीनंतर पटेल आर मार्टच्या व्यवस्थापक मोनिका धस यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांशी मराठीत बोलण्याच्या सूचना दिल्या आहेत. एका महिन्याच्या आत येथील कर्मचाऱ्यांनी जर मराठी शिकली नाही तर पुढील महिन्यात यांच्या दुकानाबाहेर उभा राहून येथून खरेदी करू नका, यांना मराठी येत नाही असे आवाहन येथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांना करीन, असा इशारा घाणेकर यांनी पटेल आर मार्टच्या व्यवस्थापकांना दिला आहे.
मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो. मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना ब त्या मुलीला मी विचारलं, ब कोण जी मुलगी होती ती, की ब हे अमुक एक गोष्ट कुठे आहे? तर तिने हिंदीत उत्तर दिलं. तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का? किती वर्ष झाले तुला येऊन मरा महाराष्ट्रामध्ये येऊन? तर म्हणे चार वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की मराठी आलं नाही तर काय फरक पडतो? म्हटलं मी लेडीजशी वाद घालत नाही, मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो. म्हणून मी आत्ता सव्वा सकाळी आलो होतो साडेनऊला, आता सव्वा अकरा वाजता परत आलो मी. मॅने मॅनेजमेंट मॅनेजर ज्या होत्या त्या साडेदहाला येतात, मी त्यांना पाऊण तास उशिरा आलो म्हणून मी सव्वा अकरा वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्या मराठी आहेत धस मॅडम, त्या मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत. त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे. परंतु पंधरा पंधरा आज सप्टेंबर आहे, पंधरा ऑक्टोबरपर्यंत मी ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही. मराठी आलंच पाहिजे. मराठी काम कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे.
पंधरा सप्टेंबरला, आज पंधरा सप्टेंबर आहे, एक महिन्याची मुदत स्टोअरला दिलेली आहे मी आणि लेखी पत्र देणार आहे तसं. पंधरा ऑक्टोबरला मी दरवाजात उभं राहीन त्यांच्या आणि जर कधी यांच्या इथे मराठी बोलणारा स्टाफ नसेल तर मी दरवाजात उभं राहीन आणि प्रत्येक गिऱ्हाईकाला सांगेन की यांना मराठी येत नाही, त्यामुळे यांच्याकडनं खरेदी करू नका. आणि एवढंच नक्की आहे की श्रीनाथ घाणेकरांचं एवढं नक्की नाव आहे की पन्नास टक्के धंदा त्यांचा कमी करेन मी. आजचा विचार पटेलच्या आरमार्टच्या मॅनेजमेंटने करायचा आहे.
मोनिका.
मोनिकाजी, काय घडलं होतं इकडे?
ॲक्च्युली मी इथे नव्हती स्टोअरमध्ये, पण माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही, म्हणून मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता, बस. आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतोच आहे तसं मी त्यांना आता म्हणजे सांगतेच आहे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून.
ते वाद घाल.
हा वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफला माझ्या.